लई मोठा दिवस म्हणजे आमच्या लाडक्या भावाचा वाढदिवस. खरंच प्रकट दिनाच्या खूप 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 आभाळ भरून खेळ परिवाराकडून शुभेच्छा, कारण की आजचा अनमोल क्षण खरंच म्हणणार की जबरदस्त पॉवरफुल स्प्रिंग वर्कआउट, नाच खुळा वर्कआउट, लय भारी वर्कआउट झालेला आहे. आणि वाढदिवसाच्या मन मनस्वी मनापासून खूप खूप म्हणजे असं आमच्या खेळ ऑल फॅमिली कडून आभाळ भरून शुभेच्छा. येस सर, ऑल आरोग्य पंढरी, गुड मॉर्निंग. प्रथमतः मी कॉलच्या नियमाप्रमाणे माझी ओळख करून देते. माझं नाव मनीषा किरण खेळे, बेळगाव दाभाडे येथून आहे आणि आजचं वर्कआउट खूप सुंदर झालेला आहे. तर आपण त्यांच्याशी सुसंवाद साधण्यासाठी सिद्धेवाडी सांगते. खरंच तुम्ही म्हणत असाल की सोनाली मॅम म्हणल्या मी एक बहीण आणि ह्या पण मॅडम म्हणल्या हा माझा भाऊ. येस, बस रक्तापलीकडची नाती. सॅल्यूट आहे, कारण की आम्ही काय कोणाच्या घरी गेलेलो नाही, फक्त आणि फक्त आरोग्य पंढरीची ताकद. येस सर, तुमचा परिचय करून द्यायचा आहे. तुम्ही कुठून आहात, बाय बाय बॅकग्राऊंड तुम्ही काय करता आणि तुमचे ग्रेट असे वेलनेस कोच कोण आहेत? तर आवाज येत नाहीये.
Good morning, good morning Arogya Pandhari.
Good morning, good morning.
मी पहिल्यांदा माझी ओळख करून देतो. माझं नाव सुशांत बाळासू चव्हाण. मी सांगली सिद्धेवाडीहून आहे. मी एक गव्हर्नमेंट जॉबला आहे जलसंपदा विभागामध्ये व शेतकरी आहे.
येस, मी शेतकरी आहे.
आणि प्रथमतः सोनालीताई, मनीषाताई, तुम्हाला thank you. आणि सोनालीताईने जे गावाचं नाव घेतलं ते बरोबरच आहे. मनीषा <laughs> मॅडम सांगली सिद्धेवाडीवरून बरोबर आहे, त्यांचं गावच आहे, त्यामुळे ते परफेक्ट नाव देण्यात आहे.
आणि खरंच खूप सुंदर रॉयल शेतकरी आणि एक प्रायव्हेट जॉब, स्वतःचा जॉब करून स्वतःच म्हणजे आपण म्हणतो मला टाइम नाही. मित्रांनो, सरांकडून उद्देश म्हणजे काय की ज्याला ज्या व्यक्ती म्हणत असतो ना मला टाइम नाही, शेतकरी एक शेती करून पण स्वतःचा जॉब करत आहेत सर. आणि सर, आपल्या आरोग्य पंढरीमध्ये जॉईन होऊन तुम्हाला किती दिवस झालेले आहे आणि कशासाठी आले होते?
आणि प्रथमतः माझे great coach Mahesh Chavan sir, Bhanudas Limbore sir, आपले कॉलचे महागुरु Sonali madam, Kishor sir, Keshav sir, Sarika madam हे माझे ग्रेट फॅमिलीचे कोच आहेत.
येस, जॉईन होण्याचं काय
जॉईन होण्याचं कारण म्हणजे माझं वाढलेलं वजन, माझं एकशे वीस किलो वजन झालेलं, त्यामुळे आपली आरोग्य फॅमिली जॉईन केलेली.
येस, न्यू पार्टिसिपेट, कारण की कानाचा आणि डोळ्याचं भरपूर अंतर असतो. आपले ग्रेट महागुरु सांगत असतात प्रत्येक वेळेस असं आहे, असा अनुभव, असा रिझल्ट लागत असतो, पण कुठंतरी विश्वास बसत नसतो. त्यासाठी शेवटपर्यंत थांबा, शेवटपर्यंत थांबा.
मी शपथ मला काय माहिती, हँगर नाही काय नाही, कॅमेरा बंद करून गप बसलो होतो.
शेवटपर्यंत थांबल्याच्या नंतर काय असतं माहिती आहे? जादू असते का? येस, एक जादू असते. तर काय म्हटले, माझं किती वजन वाढलेलं होतं. येस मित्रांनो, एक आपण सेंचुरी पार केल्याच्या नंतरून आपलं सत्तर पंच्याहत्तर वजन असल्याच्या नंतरून कसं वाटतं आणि एकदा शंभर किलो वजन झाल्याच्या नंतरून काय आहे? कारण की खरंच ज्यावेळेस जसं जसं वजन वाढतं तसं तसं डिसऑर्डर चालू होतात. येस सर, तुमचं वजन तर वाढलेलं होतं, वजन वाढलेल्या याच्यानुसार तुम्हाला काही डिसऑर्डर होत्या का?
डिसऑर्डर म्हणजे मला धाप लागायचे, काम होत नव्हतं, जास्त चालणं होत नव्हतं. डिसऑर्डर बाकी काय नव्हते, फक्त धाप लागत होती, दम लागत होता. मी आपली फॅमिली जॉईन करायच्या आधी अं, पाच किलोमीटर चालत जाणे, पाच किलोमीटर चालत येणे, हे मी रोजचा व्यायाम होताच, पण एकही किलो वजन कमी झालेलं नव्हतं. रोज रोज चालत जायचं.
येस, पाच किलोमीटर चालायचं. येस, आपण म्हणतो पहिली लाईफस्टाईल कशी आहे, तर सरांनी सांगितलेलं आहे की मी ओनली वन पाच किलोमीटर चालायचो. आपण एक तास वर्कआउट करतो, आपण वीस मिनिटं खूप सुंदर जबरदस्त अशी सकाळी घामाची आंघोळ, पहिला टी शर्ट वल्ला होतो आणि दुसरा पण टी शर्ट, म्हणजे दोन टी शर्ट, एकच टी शर्ट पण अख्खा वल्ला होतो. पण तुम्ही जर एक माणूस म्हणतो की चालायला जातो, प्रत्येक जण बोलतो मी चालायला जातो, तुम्हाला घाम येतो का? नाही येत. आल्याच्या नंतर तुम्ही काय करता? कॅलरी मॅनेजमेंट शिकलं पाहिजे. आपल्या आरोग्य पंढरीमध्ये आल्याच्या नंतरून अशी काय जादू केली की तुमचं वजन किती किलो कमी झालेलं आहे सर?
माझं अठ्ठावीस ते एकोणतीस किलो वजन कमी झालेलं आहे.
कॉंग्रॅच्युलेशन. कारण की दोन जॉब करून जर अठ्ठावीस ते एकोणतीस किलो वजन कमी करणे म्हणजे पॉसिबल नाही. कारण की प्रत्येक जण म्हणतो मला टाइम नाही, माझं होणार नाही आणि हे शक्य नाही. कारण की त्यांच्या माइंड मध्ये बसलेली असती फक्त आणि फक्त निगेटिव्हिटी. येस मित्रांनो, ज्या व्यक्तीच्या डोक्यामध्ये असतं येस मी करणार आहे, मी करून दाखवणार आहे आणि हे नक्की होणार आहे, त्याचंच वजन कमी होणार आहे नक्की. खरंच सरांनी खूप सुंदर आणि असा जबरदस्त रिझल्ट काढलेला आहे मित्रांनो. जर असा रिझल्ट काढायचा असेल तर खरंच काय काय फॉलो करायचं आहे आपण सरांच्या तोंडून ऐकणार आहोत. असं एक अठ्ठावीस ते एकोणतीस रिझल्ट काढला सर, तुम्ही असं काय आरोग्य पंढरीमध्ये आल्याच्या नंतर फॉलो केलं?
मी आपल्या आरोग्य फॅमिलीत येण्या अगोदर वॉकिंग होतंच चालू, पण कॅलरी मॅनेजमेंट नव्हतं. कारण वर्क जाऊन व्यायामासनं आले की आले की चहा, खारी, टोस्ट हे आपलं ठरलेलं आहेच. आणि कोचला फॉलोअप केलं, कोच जे सांगतील ते फॉलोअप केलं, त्यामुळे शंभर टक्के मला रिझल्ट आलेला आहे मॅम.
येस, कोचला फॉलो केलं. सरांनी फक्त आणि फक्त काय सांगितलं माहितीये आपल्याला? गुरु ज्यावेळेस आपण म्हणतो दवाखान्यात गेलो सिस्टरांना दाखवलं तर चालेल का? आपल्याला काय लागणार आहे? त्या अगोदर आतमधल्या कॅबिन मध्ये जावं लागणार आहे, बरोबर का? तिथं चेकअप होणार आहे, त्याच्यानंतरूनच आपल्याला सांगणार आहे की आपल्याला काय होते. त्याच्यानंतरून तसंच आपल्या इथं असं आहे की एखादी व्यक्ती तुम्हाला सांगून जाते की खूप सुंदर असा रिझल्ट लागत आहे, पण तुम्हाला कशाची गरज आहे? ग्रेट ग्रेट अशा कोचची गरज आहे. कारण की गुरुशिवाय ज्ञान नाही, आपण तेच म्हणत असतो. गुरु कसाही असो, छोटा असो मोठा असो, पण गुरुशिवाय ज्ञान नाही. त्यासाठी ग्रेट ग्रेट असे कोच आपण आहार मार्गदर्शन घेतलं पाहिजे आणि खूप सुंदर असा सरांसारखा रिझल्ट. रिझल्ट तर आपला हा एका दिवसात नाही, पण मित्रांनो एक दिवस एक दिवस नक्की निघणार आहे. खरंच अमेझिंग बदल, अमेझिंग बदल. येस सर, बिफोर आफ्टर विषयी, कारण की आपण म्हणतो ज्यावेळेस विठ्ठलाला जातो गणटिळा लावून जातो, पहिला बिफोर आणि नंतरचा आफ्टर, घामाचा महापूर. येस, बिफोर आफ्टर विषयी फिलिंग सांगायची आहे सर. खूप सुंदर जबरदस्त बिफोर आफ्टर आहे.
बिफोर आफ्टर सांगायचं झालं तर तो पंढरपूरला गेल्यावर एकशे वीस किलोचा फोटो आहे आणि जो आत्ताचा हा बिफोर आफ्टर आहे तो ब्याण्णव किलो असताना तो काढलेला आहे. आणि बिफोर बद्दल सांगायला गेलं तर मॅडमना म्हणत होते हे कोण तुमचे वडील आहेत काय, का काका आहेत म्हणत होते, आणि मुलासनी म्हणत होते हे कोण आहे ते. पण आत्ताची फिलिंग लईच भारी आहे, एकदम भारी वाटतंय मॅडम.
येस, खरंच काका आणि जर मिसेसला जर विचारलं तरी आहे का तर काय उत्तर द्यावं असा की विचार करावा. खरंच त्याच वेळेस माणूस म्हणतो पाहिजे. ठेवल्याच्या नंतरून आपण म्हणतो आपल्याला काहीतरी केलं पाहिजे, तसं केल्याशिवाय सक्सेस होत नाही. आत्ताच सांगितलं, आपल्याला पहिले कोणीतरी नावं ठेवतं, त्याच्यानंतरून तोच व्यक्ती आपल्याला देतो. नवस्तू म्हणजे काय? येस मित्रांनो, तुम्ही काहीतरी करून दाखवलंय. तुम्ही जर आले आणि रिझल्ट काढला, त्याच्यानंतरून तुम्ही जैसे ते झाले तर ते म्हणणार हे याचं काय खरंय. पण हा विश्वास जर उडवून द्यायचा नसेल तर तुम्हाला कंटिन्युटी म्हणजे आरोग्य पंढरी तुम्हाला डेली डेली एक्सरसाइज आपण म्हणतो एक दिवस आपल्या एका दिवसामध्ये तूप खाल्लं की रूप येतं का? नाही येत मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला कंटिन्यू एक तास हा स्वतःसाठी द्यावाच लागणार आहे. तसं सरांनी दिलेलं आहे. खूप सुंदर जबरदस्त असा अमेझिंग त्यांच्यामध्ये बदल केला आहे आणि आता वर्कआउट जबरदस्त स्प्रिंग वर्कआउट गाईड करून दाखवलेला आहे. येस सर, या बदलाचं श्रेय तुम्ही कोणाला देऊ इच्छिता?
या बदलाचं श्रेय आपल्या पूर्ण ऑल टीमला, ग्रेट कोचेसना व आपला जगातील नंबर वन सकस संतुलित आहार यांना मी आपले श्रेय देऊ शकतो.
येस, जगातील नंबर वन कॅरेट सोनं आणि तुम्ही स्वतः, कारण की हे तर काहीच झालं नसतं, कारण की मी स्वतः उठलो त्याच्यामुळे हे सगळं झालं. खूप सुंदर आहे. आणि येस सर, ठेवायचं आहे आणि एवढं एकोणतीस किलो वजन कमी केलेलं आहे. या बदलाचं श्रेय त्यांनी ग्रेट कोचला आपल्या जगातील नंबर वन सकस संतुलित आहाराला दिलेला आहे. आणि तुमचा अनुभव पण खूप सुंदर आहे सर. आणखीन पंधरा ते वीस दिवसांनी तुमचा अनुभव शेअर करायचा आहे. Thank you, तुमच्याशी बोलून खूप छान वाटलं. आणखीन काही बोलायचंय sir?
Thank you sir madam, मला वर्कआउट गाईड करण्याची संधी दिली त्याबद्दल सिस्टीमचे, आपल्या आरोग्य फॅमिलीचे सर मॅडम यांचे खूप खूप धन्यवाद.
Thank you. एकतर तुमच्याशी वर्कआउट करून खूप छान वाटलं, कारण की जबरदस्त पॉवरफुल सॉन्ग, कारण की काय होतं सॉन्ग आणि चेअरिंग माणसा माइंड मध्ये असतं की खरंच आजचं सॉन्ग लय भारी होते, आजचे चेअरिंग लय भारी होते, आणि समोर म्हणजे वर्कआउट करणारे गाईड एकदम मस्त होते, कारण की नॉन स्टॉप वर्कआउट केलेला आहे बॉस.
आणि
कारण की हे जर वर्कआउट तुम्हाला
आणि आपले चेअरिंगचे बादशाह मंगेश सर यांचे खूप खूप धन्यवाद, thank you. आणि आपले शीतल मॅडम यांनाही thank you.
Yes, सरांनी सर्व आरोग्य फॅमिलीला मनस मनापासून धन्यवाद मानलेला आहे. खूप सुंदर सर, तुमचा अनुभव खूप छान आहे.
Thank you,
पुन्हा एकदा वाढदिवसाच्या आमच्या खेळ परिवाराकडून खूप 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 मनस्वी खूप खूप धन्य हे खूप खूप शुभेच्छा. आणि असंच पंधरा ते वीस दिवसांनी तुमचा अनुभव शेअर करायचा आहे.
thank you. आणि एक मॅम, हॅलो,
येस
आणि एक आपल्या आरोग्य परिवाराला एक सांगू इच्छितो की लवकरच ऑफलाईन म्हणजे Sai wellness and fitness centre लवकरच आपण ओपन करत आहे. सर्वांना ग्रुपवरती निमंत्रण पत्रिका पाठवली जाईल. ज्यांना कोणाला फोन करणं शक्य नाही जरी हे झालं तरी पत्रिका समजून सर्वांनी हजर राहावे. तीन तारखेला सकाळी साडेनऊ वाजता आपले great Mahaguru Hemant sir, Bhavika madam, Sarika madam, Keshav sir, Sonali madam, Kishor sir यांच्या शुभ हस्ते होणार आहे. तरी सर्वांनी तीन तारखेला साडेनऊ वाजता हजर आहे. पत्रिका देतोच.
येस येस प्रथमतः अभिनंदन सर, कारण की एवढा मोठा निर्णय, खूप सुंदर निर्णय घेतलेला आहे. कारण की आपण म्हणतो काहीतरी करायचं म्हटलं की एक पाऊल पुढे चालायचंय आणि खूप सुंदर सरांनी आणि मॅडमनी हा असं माइंड मध्ये घेतलेला आहे की आपल्याला काहीतरी केल्याशिवाय पर्याय नाही. आणि तसंच त्यांनी आपल्याला आग्रहाचं आमंत्रण दिलेलं आहे. आग्रहाचं आमंत्रण की जी आपल्याला व्हॉट्सअपद्वारे पत्रिका देणार आहोत, कारण की आत्ताची सिस्टीम निघालेली आहे मित्रांनो, लग्न म्हणलं की व्हॉट्सअप. आणि खरंच आवर्जून तुम्हाला पत्रिका देण्यात तुम्हाला उत्सुकता सरांनी सांगितलेली आहे. प्रत्येकाने तिथं हजर राहायचं आहे, प्रत्येकाने उत्सुकतेने तिथं यायचं आहे. खूप सुंदर जबरदस्त साई वेलनेस सेंटर असं सांगली येथे खूप सुंदर असं उद्घाटन होणार आहे. प्रत्येकाने हजर राहायचं आहे. Thank you sir, तुम्हा जोडीला खूप खूप मनापासून परत एकदा अभिनंदन. Thank you sir, thank you.
Madam अनुभव करणार share.
Yes yes good morning.
Good morning madam, good morning Arogya Pandhari.
Good morning, good morning. प्रथमतः तुमची ओळख करून द्यायची आहे. तुम्ही कुठून आहात, बाय बॅकग्राऊंड तुम्ही काय करता, तुमचे ग्रेट असे वेलनेस कोच कोण आहेत?
अ, मी माझी प्रथम ओळख करून देते. माझं नाव शुभांगी सुशांत चव्हाण. मी सांगली सिद्धेवाडीवरून आहे आणि माझे ग्रेट ग्रेट असे coach Mahesh sir, Bhanudas Limbore sir, आपले कॉलचे महागुरु सोनाली मॅडम, किशोर सर, तसेच सारिका मॅडम, केशव सर हे माझे ग्रेट कोच आहेत माझ्या आणि माझ्या फॅमिलीचे. आणि मी एक गृहिणीच आहे.
येस, मॅडमचे ग्रेट असे कोच आहेत. येस मॅम, आपल्या आरोग्य पंढरीमध्ये जॉईन होण्याचं कारण काय?
अ, आपल्या फॅमिलीमध्ये जॉईन होण्याचं कारण म्हणजे सरांनी सर्वप्रथम फॅमिली जॉईन केली आणि त्यांचा सुंदर असा रिझल्ट पाहून मी पाठीमागून दोन महिन्यानंतर फॅमिली जॉईन केलेली आहे. आणि मी फॅमिली जॉईन करण्याचं कारण म्हणजे माझं वेट कमी होतं हे मला सकट माहीत नव्हतं, पण आपल्या फॅमिलीत आल्यानंतर खरं तर मला कळालं की आपल्या उंचीनुसार आपलं वजन असावं. आणि मग आम-, आपल्या फॅमिलीत आल्यानंतर माझं वेट वाढलेलं आहे आणि वेट कमी असल्यामुळे मला भरपूर अशा डिसऑर्डर होते, हे पण कारण मला आपल्या फॅमिलीत आल्यानंतरच कळालं.
येस मॅम, सरांचं वजन वाढलेलं होतं आणि मॅडम सरांचं वजन कमी झाल्याच्या नंतरून दोन महिन्याच्या नंतरून आपण म्हणतो बैलगाडीला दोन चाकं आहेत आणि एक चाक चालून उपयोग नाही, त्याला दुसरं पण चाक जोडीला पाहिजे. तसंच मॅडमनी दोन महिन्याच्या नंतर स्वतःसाठी निर्णय घेतला की आपण पण एवढं तब्येतीने लुकडं आहेत, मग आपल्याला काहीतरी केलं पाहिजे. पण हे पण आपल्याला माहित नसतं. ज्यावेळेस आपण म्हणतो वजन वाढल्याच्या नंतरून लोक बोलत नाहीत याचं वजन वाढलंय, पण ज्यावेळेस थोडं थोडं कमी व्हायला लागतं ना त्यावेळेस प्रत्येक जण विचारतो काय करतोस रे, पहिला लय जाड दिसत होता, आता किती कमी झालाय. म्हणजे काय असतं, ज्यावेळेस खरंच वाईट करतो आणि झाल्याच्या नंतरून लोक त्याचा उद्देश देतात. तसंच आपल्या खूप सुंदर असं जबरदस्त सरांनी असं वजन कमी केलेलं आहे. आणि येस मॅम, तुम्ही आपल्या आरोग्य पंढरीमध्ये येऊन किती किलो वजन वाढवलेलं आहे?
आपल्या आरोग्य पंढरीमध्ये येऊन मी पाच ते सहा किलो वजन वाढवलेलं आहे आणि वजन वाढवण्यापेक्षा जे माझे काही हेल्थ इश्यू होते ते पूर्णपणे नाहीसे झालेत. हेल्थ इश्यू म्हणजे सांगायचं झालं तर मला पित्ताचा त्रास होता, भरपूर आळस होता आणि मला हाडातून ताप यायचा, पेशी कमी व्हायच्या. मग अशा अवस्थेमध्ये मला म्हणजे एक दोन महिन्यातून तरी सलाईन लावायलाच लागायची, इंजेक्शन करावे लागत होती. माझी इम्युनिटी पॉवर पूर्णच कमी होती. आणि ही असल्यामुळं काय व्हायचं की आमच्या घरी कोण नसल्यामुळं म्हटलं जातं की लेडीज ही घराचा मुख्य आधार असतो. त्याचप्रमाणे मी आमच्या घरात एकटीच असल्यामुळे म्हणजे झोपून गेली की दोन दोन दिवस मी उठायची नाही सलाईन लावल्याशिवाय. इतका मला भयानक अशा डिसऑर्डर होत्या. पण आपल्या फॅमिलीत आल्यानंतर माझं वेट वाढल्यानंतर मला कळालं की बाबा आपलं वेट कमी असल्यामुळे, आपली इम्युनिटी पॉवर कमी असल्यामुळे हे हेल्थ इश्यू आपल्याला होते. आणि आल्यानंतर फॅमिलीत आपल्या जगातील नंबर वन सकस संतुलित आहार घेतला आणि हे वेट माझं जे वाढलं, ज्या डिसऑर्डर माझ्या म्हणजे नाहीशा झाल्या, ह्याला पण मुख्य कारण म्हणजे माझे मिस्टरच आहेत. कारण त्यांनी फॅमिली जॉईन केल्यानंतर त्यांनी म्हटलं की जॉईन कर, पण सर्वप्रथम आपण कॉल जॉईन करायच्या आधी जे सगळेजण करत असतो तेच मी केलतं. सांगते की अशी चूक कुणी करू नका. मी काय करायची ते करत होते, पण आम्ही हथरुणातून बघायचं, मुलं आम्ही हसायचं, त्यांची टिंगल काढायचं, बाहेर जावं म्हणायचं, तिकडे तुम्ही वर्कआउट करा म्हणायचं. कारण कसं असतं, सुरुवातीला आपल्याला कशाचं नॉलेज नव्हतं, त्याचप्रमाणे आम्हालाही कशाचं नॉलेज नव्हतं. पण जसं सरांचे चेंजेस दिसायला लागलं, म्हणजे वेट लॉस तर झालंच झालं, पण बाकीच्या गोष्टीत पण सरांच्या इम्प्रुव्हमेंट छान म्हणजे व्हायला लागली. चिडचिडपणा सरांचा कमी झाला, भरपूर काही बदल सरांच्या दिसायला लागलं. आणि मग नंतर आम्ही म्हटलं की एवढंच सर आग्रह करतात तर बघूया. पण सुरुवातीला आज म्हणणं चला कॉलवर सगळ्यांना मला सांगायला आनंद होतोय की सुरुवातीला ज्यावेळी आपण कॉल जॉईन करत असतो त्यावेळी मित्रांनो सगळ्यांना वाटत असतं की हे आपल्याला शक्य नाहीये. पण आम्हालाही हेच वाटत होतं की आपल्याच्यानं ही पॉसिबल नाही. मला सकट असंच वाटत होतं की आपल्याच्यानं काही पॉसिबल नाही, हे काही आपल्याला येणार नाही. पण त्याची गोडी निर्माण झाली. मनापासून ठरवलं की प्रत्येक गोष्ट होत असती. तसंच आम्ही मीही ठरवलं की बाबा आपण ट्राय करू. आणि जसा तो सकस संतुलित आहार पोटात गेला, म्हणतात की जसं खातो तसं आपण होतो, तसाच माझ्यामध्ये बदल झाला. आणि मी करत करत वर्कआउट गेली आणि एक दिवस मला कधी जमायला लागला आणि एक तासाचा स्टॅमिना माझा कधी बिल्ड झाला हे मलाच कळलं नाही मॅडम.
येस, खूप सुंदर असा अनुभव सांगितला आहे मॅमनी. कारण की खरंच मित्रांनो, ज्यावेळेस वजन वाढतं आपण म्हणतो धाप लागते, गुडघे दुखतात, काहीतरी पूर्ण डिसऑर्डर असतात. पण खरंच मॅमला वजन कमी असल्याच्या नंतरून काय डिसऑर्डर होत्या, पित्त होतं, म्हणजे पूर्ण हाडांमधून ताप येत होती. कारण की ज्यावेळेस आपण म्हणतो हाडांमधून ताप आल्याच्या नंतरून आपल्याला काय होतं, पूर्ण एका जागेवरती असतो, आपल्याला उठायचा कंटाळा, आपण म्हणतो नको, आपल्याला काहीतरी आतमध्ये शरीरातून जाणवत असतं की नको, आपल्याला कंटाळा म्हणजे थकवा जाणवतो, आपल्याला काही काम करू वाटत नाही. पण ऑप्शन काय आहे, एक स्त्री ही करती असते आणि तिला उठणं गरजेचं असतं. तू किती पण आजारी असो, पण घरामध्ये जर चार माणसं असेल तर त्या तिसऱ्या माणसाला उठून त्या तीन जणांसाठी करावंच लागतं. कारण की एकटी लेडीज हे करूच शकते. पण तसंच मॅडमनी खूप सुंदर असा जबरदस्त रिझल्ट काढलेला आहे, पाच किलो वजन वाढवलेलं आहे मित्रांनो. हा मॅडमचा वैयक्तिक अनुभव आहे. सरांनी वजन कमी केलं, असं जर झालं असतं, सरांचं वजन जर मॅडमला जर देता आलं असतं तर मॅडमनी वजन घेतलं असतं. पण तसं नाही मित्रांनो, ज्याचं त्याचं कष्ट ज्याला त्याला करावं लागतं. तसंच खूप सुंदर अमेझिंग बदल झालेला आहे. येस, हा मॅडमचा वैयक्तिक रिझल्ट आहे, बिफोर आणि आफ्टर अमेझिंग बदल. आणि आता सध्या लाईव्ह तुम्ही पाहत आहात. खरंच लय भारी, लय भारी. येस मॅम, तुम्हीच तुमच्या तोंडून सांगायचं आहे बिफोर आफ्टरची फिलिंग.
बिफोर आफ्टरची फिलिंग सांगायची झाली तर खूप छान आहे आणि खूप छान वाटतंय आणि खरा आनंद होतो. म्हणजे सरांनी मगाशी सांगितलं की बाहेर गेल्यानंतर सरांना असे म्हणायचे की हे म्हणजे मला म्हणायचे हे तुम जे कोण ओळखत नाहीत हे कोण आहेत. पण मला त्या गोष्टीचं कधीच दुःख वाटलं नाही, कारण म्हणतात ना दिसण्यापेक्षा असणं खूप महत्वाचं आहे. त्यासाठी माझं मी खूप स्वतःला नशीबवान समजते की मी खरंच खूप भाग्यवान आहे आणि आजचा दिवस माझ्यासाठी खूप भाग्यवान मी समजते, त्यांचा बर्थडे आहे खरं. कारण सरांनी सांगितले की काका आहेत काही म्हणायचे, पण एका मुलगीसाठी वडील आणि काका किती महत्वाचा असतो हेही एका म्हणजे मुल-, मुलगीलाच माहिती. आणि ते मिस्टर जरी असले तर वडिलांची आणि काकाची जागा ते खरंच निभवतात. कारण मला कधीही त्यांनी तेरा चौदा वर्ष झालं पण सासर हे कधी म्हणजे जाणवूनच दिलं नाही. माहेर असंच मला त्यांनी हे केलेलं आहे. त्यामुळे मला कधीच काही वाटलं नाही त्या गोष्टीचं की बाबांनो अ, अ, म्हणजे असं. आणि आता खूप भारी वाटतंय, कारण त्यांचं पण वेट कमी झालंय, माझं वेट वाढलंय त्याच्यामुळं. आणि खरंच छान आहे. म्हणजे त्यांची तब्येत होती पण म्हटलं तरी मला कधीही म्हणजे ना-, नाराज व्हायची नाही, मला कधी काही वाटायचं नाही, कारण खूप सरांचा स्वभाव खूप छान होता आणि अ, सरांनी म्हणजे मला कधीच दुखवलं नाही कुठल्या गोष्टीला. त्यामुळे मी खूप, अ, स्वतःला प्राऊड फील समजते की मी खूप नशीबवान आहे की मला एवढा छान साथीदार लाभला. आणि खूप बिफोर आफ्टर विषय म्हणायला गेलं तर खूप छान वाटतंय आता, कारण पहिली मी काटकुळी होती आणि सगळीजण म्हणायची की खात्या पित्या घरची आहेस का नाहीस, काय तुला देतात का नाही. म्हणजे ही पाहू शकता ही आजची फिलिंग खूप छान आहे, खूप छान वाटतंय बघितल्यानंतर. आणि खरंच ही आपल्या सगळी काही जादू आरोग्य पंढरीचीच आहे आणि या बिफोर आफ्टरचं श्रेय पण सगळं आपल्या ग्रेट कोचला आणि आरोग्य पंढरीला जाते मॅडम.
येस, मॅडमनी एक शब्द दिलेला आहे मित्रांनो, कारण की ही फिलिंग जर तुम्हाला कुठे जाणवायची असेल, समोरचा व्यक्ती सहज बोलून जातो की तुझे काका आहेत का. ज्यावेळेस वडील आणि काका, कारण की ते अतूट बंधन असतं, तसंच नवरा आणि बायको हे पण अतूट सात जन्माचं बंधन असतं. आणि खरंच काका आणि मुलगी पहिला हा बिफोर आफ्टर आहे आणि मिस्टर आणि मिसेस नंबर वन जोडी हा आफ्टर फोटो आहे. खरंच मित्रांनो सॅल्यूट आहे आरोग्य पंढरीला. जर तुम्हाला जर अमेझिंग बदल जर हवा असेल आणि खरंच ओनली वन सातत्य, तुम्ही जर म्हणत असाल एका दिवसात होऊ शकतं, नाही होऊ शकणार, पण तुम्ही सातत्य जर ठेवलं मित्रांनो तर एक दिवस तुमचा असा नक्की उजळणार आहे की काकाचे डायरेक्ट मिस्टर आणि मुलीची डायरेक्ट बायको नक्कीच होणार आहे. आणि असा अमेझिंग बदल हा फक्त आणि फक्त आरोग्य पंढरीमध्ये होणार आहे. खूप सुंदर अमेझिंग बदल झालेला आहे मॅम. तुमच्यामध्ये पाच किलो वजन कमी केलेलं आहे. येस मित्रांनो, मला एकच उद्देश सांगायचा आहे, मी मॅडम म्हणल्या की खरंच आपण म्हणतो वजन कमी करायला गेलो आपण दिवसाला एक किलो वजन कमी करू शकतो, पण दिवसामधून एक किलो वजन वाढू शकतो का? नाही मित्रांनो, कारण की त्याला टाइम लागतो. कारण की बिल्डिंग बांधणं बिल्डिंग बांधणं भरपूर अवघड आहे, पण बिल्डिंग तोडणं एक जेसीबी आणलं आणि तोडून टाकलं एका सेकंदामध्ये तुटणार आहे. तसंच आपल्या पूर्ण शरीराचं आहे की वजन जर वाढवायचं असेल तर त्याला स्ट्रगल भरपूर, पण कमी करायचं असेल तर आपण जर मनामध्ये ठरवलं तर दिवसाला एक किलो दोन किलो वजन कमी करू शकतो. त्याच्यासाठी फक्त आणि फक्त ओनली वन सातत्य, ग्रेट कोचचं मार्गदर्शन आणि आरोग्य पंढरीची ही अनमोल साथ, ही जर तीन गोडी जर असेल तर नक्की एकशे एक टक्का या आरोग्य पंढरीमध्ये जॉईन झालेला व्यक्ती हा शंभर आणि एक टक्के सक्सेस होणार आहे. ते पण आजच्या या ग्रेट कपल सारखं, कारण की कपल है तो सफल है बॉस. खूप सुंदर असं जबरदस्त हे अनमोल शब्द आहेत हे फक्त आरोग्य पंढरी मधले. कारण की आरोग्य पंढरीमध्ये जॉईन होण्याच्या अगोदर तुम्हाला म्हणलं होतं का बाबा कपल है तो सफल है? नाही बॉस, त्याचा शब्द क म्हणून कळत नव्हता आणि स म्हणून सफल आहे म्हणून पण कळत नव्हता. त्याच्यामुळं आरोग्य पंढरीमध्ये जॉईन हो मित्रांनो. अनुभव ऐका, शेवटपर्यंत कॉलवरती थांबा. तुमचं आयुष्य एका अनुभवाने बदलणार आहे. एक अनुभव तुमचं आयुष्य बदलणार आहे. तसंच या मॅडमचं बदललेलं आहे, सरांचं बदललेलं आहे. जेवढे आरोग्य पंढरीमध्ये एकशे दहा जण आहेत ते शेवटपर्यंत कॉलवरती टिकून राहून स्वतःचं आयुष्य बदलणार आहेत. आणि त्यांच्याबरोबर, कारण की दोन मिनिटाच्या ब्रेकमध्ये सांगितलेलं आहे की एका व्यक्तीला आपल्या कॉलवरती उद्या इन्व्हाइट करायचं आहे. खरंच सातत्याने तुम्ही जर प्रयत्न केला, प्रयत्न आपण म्हणतो प्रयत्न अंती परमेश्वर, खरंच तुम्ही जर प्रयत्न केला तरच परमेश्वर भेटणार आहे. पण तुम्ही म्हणाल दे रे हरी पलगावरी, नाही देऊ शकत, त्याला प्रयत्न करावा लागणार आहे. खूप सुंदर जबरदस्त रिझल्ट आहे मॅम. आणखीन काही बोलायचं आहे?
काही नाही, सगळ्यांनी एक तास एक ग्लास घेतला पाहिजे. आणि खूप मला आज आनंद होतो, कारण का तर मला एक कुठेतरी खंत होती की रक्तापलीकडची नाती जी असतात ना ती वेगळी असतात. आणि खरंच आज खरंच स्वतःला मी भाग्यवान समजते की एवढ्या सोन्यासारख्या बहिणी सरांना लाभल्या आणि त्यांचं जे चेहऱ्यावरचं जे आनंद आहे ती खरंच मला गगनात मावत नाही. आणि खूप पण मला पाहिजे होतं.
रडायचं नाही मॅम, कारण की खरंच आपण भाग्यवान आहोत, कारण की हे असे अनमोल क्षण आणि अनमोल माणसं त्यातून शोधून सापडावं लागतात, कारण की ते सहजासहजी कोणाच्या नशिबात नसतात. खरंच आपण म्हटलो म्हणजे होतात का? येस, आगमन झालेलं आहे. ग्रेट ग्रेट असे wellness coach Yogesh Sutar sir सांगलीवरून. येस, खूप सुंदर मॅम, कारण की तुमच्याशी बोलून खूप छान वाटलं.
आणि
तुमचा अनुभव पण खूप सुंदर आहे, ग्रेट जोडीचा वर्कआउट पण खूप छान झाला. आणि येस, सरांना बोलायचंय का?
thank you, आज आम्हाला वर्कआउट करायची संधी दिली आणि खरंच खूप छान वाटतंय. कारण मित्रांनो, ही फॅमिली काय देऊ शकते बघा, कारण रक्तापलीकडची नाती दिली, आरोग्य दिलं, म्हणजे एवढं या कुठेही आपल्याला या दुनियेत मिळत नसतं. आणि बाबा हो का, एकदा जन्माला आलोय म्हटल्यानंतर या धर्तीवरून जायचं तरी आहे, पण कसं जगलो याला खूप महत्व आहे. आणि खूप जर हॅपी जीवन लाईफ जगायचे असेल आणि आनंदी जीवन जगायचं असेल तर एकमेव आपली आरोग्य फॅमिली आहे. आणि thank you, आज आम्हाला वर्कआउट करायची संधी दिली त्याबद्दल सिस्टीमचे सोनाली मॅडम, किशोर सरांचे मनापासून धन्यवाद. आणि तुमच्या सर्वांचे आशीर्वाद असेच आमच्या पाठीवर असू देत. Thank you madam.
Yes, thank you ma'am, thank you. तुमच्याशी बोलून खूप छान वाटलं, कारण की असाच अनुभव तुमचा पंधरा ते वीस दिवसांनी अनुभव शेअर करायचा आहे. खूप सुंदर, thank you.
Yes ma'am, next.